हाय, हॅलो, नमस्कार. आज आम्ही चाललेलो आहोत माचनूर या ठिकाणी. ते अतिशय प्रसिद्ध असं देवस्थान आहे महादेवांचं. तर आज आम्ही चाललेलो आहोत माचनूरला. तिथं जत्रा पण भरते. तर बघा, पावसाचं वातावरण होतं, रस्त्याला एवढा चिखल होता की रस्त्यावरून गाडी चालवणंसुद्धा कठीण होतं. आणि सर तर वैतागायला लागले की बाबा तू मला सुट्टी दिवशीसुद्धा घरी बसू देत नाही. तर अशा परिस्थितीमध्ये सुद्धा आम्ही निघालो होतो आणि असाच रस्ता काढत काढत आम्ही रस्त्याने निघालो होतो. ट्रॅफिक जाम झालेलं होतं, कारण हा जो रस्ता आहे तो कच्चा रस्ता आहे आणि ऑप्शनल रस्ता होता. बघा, या ठिकाणी तुम्हाला बघू शकता की इतक्या गाड्या वगैरे बरेचसे ट्रॅफिक जाम झालं होतं, सगळ्यांना वैताग आला होता रस्त्याचा. तर अशा परिस्थितीमध्ये आम्ही निघालो होतो माचनूरला, जो की सुट्टीचा दिवस असतानाही सर तयार झालेले होते की आज आपण जाऊयात माचनूरला. ते स्वतःच मला म्हटले होते, त्यामुळे ते मला काहीच बोलू शकत नव्हते. त्याच्यामुळं आम्ही निघालो होतो. एकदाची त्या अडचणीतून आम्ही निसटलो होतो आणि हा असा हायवेचा रोड लागलेला होता. तर आम्ही चाललेलो होतो आणि त्यावेळेस आत्ता कुठंतरी म्हणजे मोकळा श्वास झाल्यासारखं वाटत होतं आणि वातावरणाचा आनंद घेत आम्ही दोघं निघालो होतो माचनूरला. तर बघा, सर म्हटले व्हिडिओ काढूयात आपण, गाणी बनवूयात. तर मी म्हटलं नको की सगळे लोक बघतायत आणि आपण हायवेला आहोत, तर रिस्क नको घ्यायला, म्हणून मी फक्त व्हिडिओ काढते म्हटलं. आणि या ठिकाणी मी व्हिडिओ काढत होते, तरीही भीती वाटत होते, तरी पण मी व्हिडिओ काढत होते. <laughs> तसंच थोडा वेळ व्हिडिओ काढला आणि सरांना म्हणलं तुम्ही जास्त वेळ मागं बघू नका, तुम्ही पुढंच बघा, कारण मला भीती वाटत होती की समोरून गाड्या पण येतात, रिस्क नको म्हटलं. आपण मंदिरामध्ये गेलं की व्हिडिओ वगैरे काढूयात म्हटलं. आणि त्या ठिकाणी आम्ही असंच गेलो. तर बघा, छान वातावरण होतं, एकदम पावसाचं वातावरण होतं. आणि त्या ठिकाणी आम्ही माचनूरच्या मंदिराच्या रोडला आम्ही आतमध्ये प्रवेश केलेला होता. बरेच जण लोक तिथं दर्शनासाठी आलेले होते. महिनाभर, श्रावण महिन्यामध्ये पूर्ण महिनाभर इथं खूप गर्दी असते. बघा, तिथलं वातावरण पण खूप सुंदर असतं, पण पावसामुळं खूप चिखल झालेला होता, बसायलाही तिथं जागा नव्हती. बरेच जण आपापल्या गाडीमध्येच बसलेले होते. बघा, तुम्ही इथं बघू शकता, बरेच जण फोर व्हीलरमध्ये आलेले आहेत, कोणी टू व्हीलरवर आलेले आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये आम्ही तिथं पोहोचलो एकदाची. बघा, या ठिकाणी तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या पदार्थांचे स्टॉल होते, नारळ विक्रीची दुकानं होती. एका साईडला बघा बायका बसले होते नारळ विकायला, ह्या साईडला दुकानं होती गळ्यातलं वगैरे त्याचं, आणि एका साईडला नारळाची पण दुकानं होती. बघा, बेल फुलं वाहणाऱ्यांचे पण स्टॉल होते.
हे फक्त श्रावण महिन्यामध्येच असतं मित्रांनो. इरवारी ते दुकाने वगैरे काही नसतं. फक्त श्रावण महिन्यामध्ये बरेचसे लोक या ठिकाणी दर्शनासाठी येतात, खूप लांबून येतात. हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातलं मंदिर आहे बघा. अतिशय म्हणजे दगडी बांधकामातलं मंदिर आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये पाठीमागच्या साईडला पूर्ण दगडी काम केलेलं आहे आणि असं एकदम खालच्या साईडला मंदिर आहे बघा. म्हणजे असं वरून खाली जावं लागतं पायऱ्या उतरत. तुम्ही बघू शकता या ठिकाणी गोदावरी नदी तुडुंब भरलेली होती, कारण पावसाचा सीझन आहे. पाऊस पण आपल्याला ह्या वर्षी खूप झालेला आहे, त्यामुळे पाणी खूप होतं आणि ह्याचा आनंद सगळे लोक तिथं आलेले लुटत होते बघा. बरेच जण व्हिडिओ काढणे, फोटो काढणे त्यांचं चालू होतं आणि या ठिकाणी आम्ही सुद्धा तिथं फोटो काढले आणि व्हिडिओ पण काढले, फोटो पण काढले. आणि बघा तुम्हाला दाखवते मी, पाणी खूप म्हणजे खूप पाणी आलेलं होतं. आणि ह्या पाण्यामध्येच एक महादेवाचं पण मंदिर असतं आहे, पण ते पाण्याने पूर्ण भरलेलं असल्यामुळे तिथं कोणी जात नव्हतं. लांबूनच सगळे दर्शन घेत होते, फोटो काढत होते. असे सर्वजण माणसं त्या वातावरणाचा आनंद घेत होते बघा. आणि आम्हीही आनंद घेत होतो. गप्पा मारण्यासाठी आम्ही थोडा वेळ तिथं बसलो, गप्पा मारल्या, फोटो काढलेच आणि दुसऱ्यांना पण फोटो काढून दिले, मदत केली सरांनी पण. बघा अशा पद्धतीने हे मंदिर पाण्यामध्येच आहे बघा. मी पण इथं फोटो काढलेले आहेत. या ठिकाणी महादेवाच्या पालख्या पण जातात बघा. त्या नदीच्या तिथं माणसं आंघोळ करून परत येतात. ह्या पालख्या पण दुसऱ्या गावावरून आलेल्या होत्या महादेवाच्या मंदिरामध्ये. तिथं महादेवांची आरती चालू होती. महादेवाच्या मंदिराच्या आतमध्ये कॅमेरा ला बंदी असल्यामुळे मी आतलं शूटिंग.